रसिक मित्रांनो, <clears throat> आज तुमच्यासमोर मी जी कविता सादर करतोय या कवितेचं शीर्षक आहे वाटते मना. रसिक मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील कविता क्रमशः रसिकांसमोर सादर करतोय. त्यातलीच आणखी एक कविता मी घेऊन आलोय. कवितेचं नाव आहे वाटते मना. वाटते मना नभी उंच मारावी भरारी, वाटते मना नभी उंच मारावी भरारी, भेटीस तुझ्या जीव व्याकुळला कितीतरी, भेटीस जीव तुझ्या व्याकुळला कितीतरी, हृदयाची हृदयी हृदयाची हृदयी कळेल का हाक तरी, हृदयाची हृदयी कळेल का हाक तरी, मी इथे दूरवरी नजरही बावरी, मी इथे दूरवरी नजरही बावरी, जीव तरी रमेल कसा भेट नाही जोवरी, जीव तरी रमेल कसा भेट नाही जोवरी, उधानल्या मनाची तहानही हावरी, उधान उधानल्या मनाची तहानही हावरी, पाहता आकाशी चांदणी ती लाजरी, पाहता आकाशी चांदणी ती लाजरी, आवरावे वेड्या मनपाखरास मी तरी कसे तरी, आवरावे वेड्या मनपाखरास कसे मी तरी, वाटते बनून सुगंध दरवळत यावे, वाटते बनून सुगंध दरवळत मी यावे, गालावरची गालावरच्या कुसुमी, वाटते सुगंध बनून दरवळत मी यावे, गालावरच्या कुसुमी मी तुझ्या बसावे, गालावरच्या कुसुमी मी तुझ्या बसावे, बनून हास्य बनून हास्य खळाळत यावे, बनून हास्य खळाळून यावे, ओठी कोमल तुझ्या क्षणोक्षणी हसावे, ओठी कोमल तुझ्या क्षणोक्षणी हसावे, वाटते मना नभी मारावी उंच भरारी, भेटीस जीव तुझ्या व्याकुळला कितीतरी, भेटीस जीव तुझ्या व्याकुळला कितीतरी. धन्यवाद.